खरंच खूप छान छान मूर्त्या आहेत. सो गाईज, तुम्ही बघू शकता, आम्हाला तर खूपच आवडले होते. आम्ही बाहेरनंच आलो, एंट्री केली तर आम्हाला खूप भारी भारी मूर्त्या दिसल्या. एंट्री केली आम्ही, लगेच गणपती बुक केला. जर तुम्हाला कोणाला बुकिंग करायची असेल तर याच्या मी ॲड्रेस देतो. तुम्हाला ॲड्रेस नसेल समजला तर मला नक्की कमेंट करून सांगा. सो गाईज, मी तुम्हाला नक्कीच ॲड्रेस. तुम्ही तर मूर्त्या बघितल्या असेल. सो गाईज, मला आम्हाला पण खूप आवडल्या मूर्त्या इकडच्या, तर आम्ही इथेच बुकिंग करून घेतली. सो गाईज, तुम्ही पण नक्की इथे बुकिंग करा. खरंच खूप चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत, बघू बघू शकता तुम्ही. Hey guys, welcome to my new blog. तर स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आहे आमचा, तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने काय आहे. तर माझ्यासोबत असेल अं, काले शेटकेनी.
आता आम्ही कपडे बिपडे घातले, आता आम्ही चाललो गणपती. आता उठलोय, आंघोळ धुलोय, चहा पितोय आणि आम्ही निघतोय.
ठीक आहे, ती बारीक पोरं येतात, हे येता तुम्ही?
हा.
यो आहे.
हा, या ना सर.
नाव सांग तुझं, नाव सांग पहिले कोण.
वेद विशाल केनी.
हा, तुझं नाव सांग.
वीर वैभव केनी.
हा, तुमचा?
आर्या वैभव केनी.
तुझं नाव सांग आता.
दुर्वा विशाल केनी.
तर या आम्ही सोबत नाही आहेत, आम्ही फक्त पोरं पोरच आहेत. एक पोर राहिली थांबा आमची. सांग हे नाव सांग.
पूर्वा शैलेश केनी.
झिपरी बोलतो, मम्मी बोलतो झिपरी आहे. चला let's go, आता आपण जाऊ डायरेक्ट गाडीमध्ये भेटूया. आता आम्ही निघालो आहेत रस्त्याने. माझ्यासोबत असेल मंथन भारद्वाज, मॅन पण युपी वाले, आणि ताई भाऊ पण आहे आणि आमच्या वहिनी पण आहेत. वहिनी आहे करा, वहिनी पण आहेत. आणि बघा यो ताई भाऊचा चिवना.
त्यांचा त्यांचा चेडा.
तुझा नाव आता. आणि काले भाऊ पण आहे आणि पुढे बसले आमचे वैभव शेठ. वैभव शेठ हाय बाय करा काय. आणि आमचे बाला शेठ हाय कर हाय. आता आम्ही निघालो डायरेक्ट हमरापूरला गणपती बघायला. सो गाईज, तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, कारण की तुम्हाला सर्व मूर्त्या वगैरे दाखवतो आम्ही. तर आता आपण भेटू पुढे. तर आता आम्ही आलेलो आहे ताई भाऊची सासरवाडी आणि रावे गावामध्ये. ताई भाऊ, तुला काय वाटतं रावे गावामध्ये आल्याबद्दल?
रावा गाव एक नंबर, फक्त गाडी चौकात चालवायची बस.
<laughs> मंथन शेठ काय बोलता?
काय ना काय बोलणार आम्ही.
मंदिर आहे रायबा देवीचा ह्यो. सो काय आता आम्ही देवा भाईच्या मावशीला घेतलेली आहे राव्यावरून. वहिनी असतान. तर आता आम्ही निघलो त्या रस्त्याने.
गाईज आता आम्ही एंट्री केलेली आहे जोहे गावामध्ये. इथं गणपतीची स्टार्टिंग चालू झाली आहे बघा, स्टार्टिंगला दिसेल तुम्हाला. काय काय बोलतो काय
बोल बोल गणपती बाप्पा आहे बोल.
हे बोल. आम्ही इथं पोहोचलो आहेत आणि इथं आमची गाडी पार्क केलेली आहे आणि आमचा डिस्कस चालू आहे, ही किंवा ही मूर्ती चालू आहे मोठी. बघूया आता काय प्लॅनिंग होते. तुम्हाला मूर्त्या बघायची असेल तर मला मूर्ती दाखवतो तुम्हाला. गाईज तुम्हाला मी आता मूर्ती दाखवतो. हा त्यांचा कार्ड आहे. जर तुम्हाला गण गणपती बाप्पाचं जर बुक करायचं असेल तर या नंबरवर नक्की कॉल करा. आणि हा यांचे लोकेशन आहे, हे बघा याच्या पूर्ण ॲड्रेस आहे. वंशिका आर्ट म्हणून नाव आहे बघा. ए काल्या कौशी प्लॅन चालू आहे तुमचा?
झाला ना, घेतली ना ती आपण.
कुठली
ठीक आहे, ती घेतली.
वहिनी डन केली? सो आता आमचा हा गणपती बुक झालेला आहे. बघूया अजून प्लॅन आमचा तल्यात मल्यात आहे असं वाटतं मला.
नाही नाही घेतला.
चला हा डन आमचा असं वाटतं. काल्या बोलतोय काय वाटतं, हाच गणपती हा काल्या भाऊ?
हा
नक्की हा डन
डन.
पण आहेत शहात्तर फोटो पोस्ट आहेत.
साडे सोळा बोललो मोठी घेते थोडी कमी करतो तिची काय.
तुम्हाला जर चॉईस पडला तुम्ही चॉईस पण करू शकता.
शोभेज आहे.
हा त्यामध्ये
साडे पंधरा घ्यायचं. दे स्कॅनर.
बोलत नको, बोलत नको.
हे बरोबर आहे.
<laughs> नाही होणार, साडे सोळा बोलले.
किती नव्हतं? साडे सोळा. भाऊ किती बोलला?
ती वंटीला चौदा,
हा बघा
साडे सोळा. भाऊ बोलले साडे सोळा.
ती चौदा.
मग किती बोलता तू? साडे पंधरा.
साडे सोळा म्हणजे सतरा बोललेलो, साडे सोळा.
आता आमची रूम मूर्ती बुकिंग चालू आहे. इथं बुकिंग ते लिहितात आणि आम्ही इथं असे उभे आहेत.
फक्त आधार कार्ड पॅन कार्ड पाठवलं.
भाऊनी आपला गणपती बुक केला कुठला तुम्ही बघू शकता.
तो काय?
सो गाईज, ताई भाऊ, कशी मूर्ती आपली?
आपली मूर्ती एक नंबर.
तुम्हाला मूर्ती कोणाला बुकिंग करायची असेल तर?
तुम्हाला जर बुकिंग मूर्ती करायची असेल तर माझ्या सासरवाडीला या अमरापूरला आणि मूर्त्या बिंदास बुक करा. वंशी कार्डमध्ये आपलं नाव सांगा, डिस्काउंट हजार पंधराशे रुपये शंभर टक्के भेटेल.
सो गाईज, तर आता आम्ही निघालोय. आम्हाला आमचे दोन गणपती असतात, एक मोठा आणि एक छोटा. आता आम्ही चाललोय आता आम्ही चाललोय छोटा छोटी मूर्ती बघायला. तुमचा देवा झोपलेला आहे. उठ. तर आम्ही आलो आमच्या छोट्या मूर्त्या बघायला. हा गोडाऊन किती मोठा आहे. नाही ते मूर्ती बघा, मूर्ती दाखवतो रे पहिले. भाई काय बोलतो, कसं काम चाललं तुझा?
आपला काम एकदम डेंजर आहे. आपला व्लॉगचं नाव काय आहे?
Bunty vlogger,
कुठून आलात तुम्ही?
पनवेल चिंचपाडा. दाखव आपली मूर्ती बघू ना. सध्या मूर्तीचं काम चालू आहे का?
हा, पॉलिशिंग चालू आहे.
तू कुठला भावा?
मी डावरे गावाचा.
भाई तू काय बोलतो?
काय मा काम तर मस्त चाललाय.
काम चाललंय मस्त. दिवस रात्र काम चालू आहे का?
हा.
नाईट, डे नाईट का?
नाही नाही, डे नाईट दोन्ही.
तू कुठला?
दादर.
दादर. दादरशी आला तू इथून?
नाही, इथे तामाशात राहतो.
हा काय?
हा.
तो काही त्यांचं आता काम चालू आहे आणि एवढ्या झाल्या मूर्त्या आहेत. सध्या कामच चालू आहे यांचा. आणि इकडं या साईडला पेंटिंग चालू आहे. आता आमच्या मूर्त्या वगैरे बघून झालेल्या आहेत. तर आमची आता माणसं बसतात गाडीमध्ये.
इकडं मगर आली होती, ऋषाली आणि हर्षाली बघायला गेलती.
सो गाईज, आता आम्ही देवाच्या मावशीला सोडलेले आहे इथं. Bye bye. तुम्ही हा ब्लॉग जर नक्की बघितला असेल तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.